जय भीम मित्रांनो, लक्ष्मण ढोबळे नावाचा विकृत मानसिकतेचा एक मातंग समाजातील मंत्री आंबेडकरवादी लोकांना लांडगे ह्या नावानं संबोधतो किंवा तो लांडगे म्हणतो. तर त्या लक्ष्मण ढोबळे नावाच्या त्या विकृत माणसाला या व्हिडिओद्वारे माझं सांगणं आहे की बाबा, तुला BJPचे पाये धुवायचे असले तर पाये धुव, भांडे घास, त्याच्या घरी झाडून काढ, पण आमचा आदर्श असलेलं घराणं जे राजगृह आहे त्या घराण्याबद्दल कदापि खबरदार जर बोललास तर या वयात, उतरत्या वयात मसनात गौऱ्या जायची वेळ झाली तुझी, त्या पद्धतीनं वाग. म्हातारपणात मार खाण्यात काही मजा नाही. ढोबळे साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला माटे गुरुजीचं ऐकून ज्या मातंगाच्या सकट ह्या अवलादीनं, के के सकट ह्या अवलादीनं जे विरोध केला त्याची तू पैदाईश आहेस हे आम्हाला माहिती आहे. पण तू कदापि आमच्या आदर्श माणसांच्या बद्दल जर तू बोलत असशील तर म्हातारपणात मार खायचा असेल तर तू यापुढं बोल. माझं तर तुला या व्हिडिओद्वारे सांगणं आहे की वयानं पोक्त जरी झाला असला माणूस असेल तर तुला विचार करून बोलायला पाहिजे होतं. या अगोदरही मी तुझं बरेच वेळा हे ऐकलं आहे आणि तुला अरेरावी ह्या भाषेत याच्यामुळं बोलतोय मी की तू म्हणजे चांगलं रिस्पेक्टिव्ह भावनेनं बोलायचा माणूसच नाहीस तू, म्हणून तुला ह्याच लेवलची भाषा पाहिजे. तुला जर समजत नसेल तर तुला ज्या समजल त्या भाषेत सांगतोय मी. यापुढं आंबेडकरवादी लोकांच्या बद्दल बोलताना नीट विचार करून बोल. म्हातारपणात मार खायला शोभत नाही. डॉक्टर बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये सामील असलेले जे मातंग लोक होते काही, ते के के सकट उदाहरणार्थ ह्या माणसांनी माटे गुरुजीचं ऐकून, के के सकट आणि वायदंडे ह्या दोन लोकांनी माटे गुरुजीचं ऐकून बाबासाहेबांच्या चळवळीला आयुष्यभर विरोध केला आणि त्याचा परिणाम म्हणजे आज मातंग समाज पूर्ण वाया गेला. आणि म्हणून हे तुमचं जे मनुवादी लोकांचं BJPचं षडयंत्र आहे, तू जे दावणीला RSSच्या जाऊन काम करतोयस, हे आम्ही जिवंत असेपर्यंत कदापि यशस्वी होऊ देणार नाही. जय भीम, नमो बुद्धाय.